नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. चोवीस तासाच्या अवधीमध्ये तीन महत्वाची स्टेटमेंट्स आलेली आहेत, तुम्ही पण ऐकलेली असतील, पण ती जर एकत्रित केली आपण तर आपल्याला साधारणपणे दिशा काय आहे ते कळून येईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी असं विधान केलं, any action will receive decisive reply that will change Pakistan's history and geography. याचा अर्थ असा की तुम्ही जर का काही आगळीक केलीत तर त्याला असं उत्तर मिळेल, निर्णायक उत्तर मिळेल की इथून पुढे पाकिस्तानचा इतिहास आणि भूगोल दोन्ही बदलले जातील. अतिशय स्ट्रॉंग स्टेटमेंट आहे. चोवीस तासामध्ये आपले सैन्य दल प्रमुख काय म्हणाले? ते म्हणाले, won't exercise restraint next time, will erase Pakistan from the map. गेल्या वेळी आम्ही खूप आस्ते कदम पावलं उचलली, संयम दाखवला. यावेळी असं समजू नका की आम्ही संयम दाखवणार आहोत. पाकिस्तान जगाच्या नकाशातून पुसला जाईल, नष्ट होईल. आगळीक करू नका. परत मेसेज तोच आहे, आगळीक करू नका. वायुदल प्रमुखांनी काय सांगितलं? Pakistan is moving with terror targets, we will hit them wherever. अर्थ असा की पाकिस्तानकडे जे दहशतवाद्यांचे जथ्थे जमलेले आहेत ते त्यांना इथून तिथे, तिथून तिथे हलवत आहे, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की दहशतवादी अड्डे आम्ही पहिल्यांदा उडवणार. तेव्हा महत्वाचे जे दहशतवादी आहेत त्यांना इथून तिथे, तिथून तिथे पाठवायचं काम चालू आहे. त्यांनी कुठूनही कुठेही जरी पाठवलं तरी अखेर आम्ही त्यांचा पाठलाग करू आणि जे करायचं आहे ते करू. We will hit them wherever. त्यांना जिथे कुठे तुम्ही दडवाल, लपवून ठेवाल, तिथून शोधून काढून त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. तो म्हणतोय टेरर टार्गेट्स. लक्षात घ्या. आता ही तीन वाक्य आल्यानंतर अर्थातच अं, आणि पाकव्याप्त काश्मीरातली सगळी एकंदरीत कहाणी, पाकव्याप्त जम्मू काश्मीरातली जी काही कहाणी आपण ऐकतोय, गिलगिट बाल्टिस्तान मधली ऐकतोय, ही जर का लोक अर्थ कोणी विश्लेषकांनी एकत्र जोडून असा निष्कर्ष काढला की सरते शेवटी हा भूप्रदेश जो आहे तो पाकिस्तानच्या हातून हिसकावून घेऊन पाकिस्तानच्या हातून हिसकावून घेऊन आपला म्हणून जाहीर झालेला जो घटनेनुसार भारताचा अविभाज्य भाग आहे ते काम जे अधुरं राहिलेलं आहे ते आपण पूर्ण करणार का? कारण तीनशे सत्तर कलमाची चर्चा चालू होती त्यावेळेला गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा एक असं जोरदार ठाम विधान संसदेमध्ये केलेलं होतं की ती आमची भूमी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आमचे प्राण द्यायला तयार आहोत. हे विधान आणि ही चार विधानं ह्याचा एकत्रित अर्थ एवढाच होतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली सुद्धा भारताच्या संसदेने एक विधेयक पार केलेलं होतं, ठराव पास केलेला होता आणि त्याच्यातही हेच म्हटलेलं होतं की जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य विभाग आहे. आणि ती जी संसदेने व्यक्त केलेली भावना आहे एक सुरामध्ये व्यक्त केलेली होती त्यावेळेला, कोणीही विरोधामध्ये सूर काढलेला नव्हता. ते महत्वाचं आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी एकत्र केल्या तर डेफिनेटली कुठे ना कुठेतरी पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो किमान पहिला पाकिस्तानच्या हातातून हिसकावून घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. तो भारताला जोडायचा की नाही हा पुढचा मुद्दा आहे. मग त्यातून तुम्ही असं म्हणाल की भारताचे आता राज्य किती होणार, बत्तीस होणार का तेहतीस होणार वगैरे सगळी गणितं सुरू झालेली आहे. पण ह्याच्याबाबत हा व्हिडिओ जरा थोडक्यात करते आहे. माझी मतं थोडीशी वेगळी आहेत. मी म्हटलं त्याप्रमाणे जयशंकर अजूनही शांत आहेत, त्यांनी काहीही वाक्य बोललेलं नाहीये आणि ही महत्वाचं सूचक आहे. हे तीन जे लोक बोललेले आहेत ते संरक्षण मंत्री बोललेले आहेत, आपले सेनादल प्रमुख बोललेले आहेत आणि वायुदल प्रमुख बोललेले आहेत. तेव्हा रोख कशावरती आहे ह्याचा विचार करा. असं झालेलं आहे की ज्या ज्या वेळेला आपण बघतो पाकिस्तानमध्ये अंतर्गत बंडाळी सुरू होते, यादवी सुरू होते आणि त्यांच्या सरकारला काम करणं अशक्य होतं, सैन्याला काम करणं अशक्य होतं, त्या त्या वेळेला ते आक्रमण करतात, आक्रमण करतात भारतावरती. आणि मग भारतावर आक्रमण करणारं सैन्य, तुमचं रक्षण करणारं सैन्य म्हणून स्वतःची जी ओळख आहे तिच्यावरती एक शिक्कामोर्तब करतात. आणि मग या ओळखीसाठी म्हणून संपूर्ण जनमानस हे आपल्या मागे उभं आहे हे त्यांना दाखवता येतं. आणि खरोखरच पाकिस्तानी जनतेचा पाठिंबा जो आहे तो त्या सैन्याच्या मागे उभा राहतो. तेव्हा अशी जर का परिस्थिती आली, जे सगळे सांगतायत की पाकिस्तानची शकलं उडतील, त्याचं विघटन होईल, ही सगळी जरी एका बाजूला तुम्ही ठेवली की आहे त्या त्या बाजूनी जरूर जात आहे सगळं गाडं, तसंच एकदा ते उताराला लागलेलं आहे ते मध्ये कुठे थांबणार नाही. अमेरिकेने किती जोर धरला तरी देखील ते खालीच जाणार आहे. कारण आतून जोपर्यंत ते प्रयत्न होत नाही तोपर्यंत बाहेरची शक्ती त्याला रोखू शकणार नाही.
मग अशी जर का ही प्रोसेस असेल तर त्याच्यामध्ये पाकिस्तान थांबवण्यासाठी ते सैन्य जे आहे ते काय करू शकतं, तर ते भारतावरती हल्ला करून दाखवतं. आणि हा जो हल्ला आहे तो एक कदाचित एक परत एकदा दहशतवादी हल्ला केला जाईल, देशभरात कुठे केला जाईल माहिती नाहीये. आणि दुसरं काय आहे, किंवा मग थेट आक्रमण, कुठे ना कुठेतरी त्यांचं सैन्य आत घुसून काही ना काहीतरी आगळीक करू शकतं. ह्या दोन शक्यता जर का तुम्ही एकत्र केल्या तर तुम्हाला ही तीन जे विधानं आहेत त्यांचा आपल्याला थोडा थोडा अर्थ लागू शकेल. सर क्रीक पासून कराची पर्यंत हे जे विधान झालं तेही महत्वाचं झालं, कारण ह्याचा अर्थ असा की सरकारचं लक्ष सरक्रीक वरती आहे आणि सरक्रीक ह्या ठिकाणावरती अशा प्रकारे आगळीक होण्याची शक्यता आहे, ह्याचे कदाचित रिपोर्ट सरकारकडे असू शकतात. तेव्हा आपली तयारी तर जबरदस्त आहे आणि आपल्याला माहिती आहे काय करायचे ते. Operation Sindoor two point zero ह्याची पूर्व तयारी म्हणा, रंगीत तालीम म्हणा, किंवा ते जे म्हणतात ना पार्श्वसंगीत लागलेलं आहे ते पाकव्याप्त काश्मीरात लागलेलं आहे, हे उघड आहे. परंतु प्रत्यक्ष रंगमंचावरती जर का नाट्य घडवायचं पाकिस्तानने ठरवलं तर त्याचं उत्तर असेल ते फायनल असेल यावेळेला. त्यांना पाकिस्तान नावाचा देश पुन्हा जगाच्या नकाशावर सापडणार नाही. अमेरिकेला खांद्यावर हात ठेवायला मित्र पाहिजे असेल तर तो मित्र मिळणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे पाकिस्ताननी ह्याची नोंद घ्यावी. इथून पुढे तुम्ही जर का धाडस कराल, आगळीक कराल तर तुमचं नशीब काय आहे हे हे तिघे जण सांगतायत. तेव्हा आम्ही ते तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ते तुम्ही सोडवा, आम्ही त्याच्यामध्ये येत नाही आहोत, आमचा त्याच्यामध्ये सहभाग नाहीये आणि तुम्हाला ते प्रॉब्लेम आवरता येत नसतील म्हणून आमच्यावरती आक्रमण करायचं दुस्साहस करू नका. हा तो इशारा आहे. हा इशारा आहे याचा अर्थ असा नाही की operation Sindoor two point zero सुरू होणार आहे, तसं नाहीये. हा फक्त एक गर्भित इशारा दिला गेलेला आहे पाकिस्तानला की आगळीक करू नका, गोष्टी गृहीत धरू नका, कारण यावेळी तुम्ही गेल्या वेळी जी काही नुकसान सोसलं त्याच्या कित्येक पटीने नुकसान आता सोसाल आणि इथून पुढे इतिहास बदलून टाकेल. जी घटना घडेल ती इतिहास तर बदलेलच, पण भूगोल सुद्धा बदलेल. हे राजनाथ सिंग यांचं वक्तव्य जे आहे ते अत्यंत महत्वाचं आहे, सूचक आहे ते. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे अजूनही श्री जयशंकर जे आहेत ते गप्प बसलेले आहेत हे लक्षात घ्या, कारण परराष्ट्र मंत्रालयाने त्याच्यावरती काही वक्तव्य देण्याची वेळ अजून आलेली नाहीये.
श्री जयशंकर जे आहेत ते अत्यंत मार्मिक बोलणारे, सडेतोड आणि वेळच्या वेळी तिथल्या तिथे उत्तर देणारे. एक तुम्ही घटना ऐकली असेल त्यावेळी, ज्या वेळेला मोदीजी बीजिंगमध्ये गेले एससीओ मीटिंगसाठी आणि पुतीन, शी जिनपिंग यांना भेटले, त्यांच्यासोबत अजित डोवल होते, पण यावेळी जयशंकर गेलेले नव्हते. खरं सांगायचं तर एससीओ मीटिंग जी आहे ती परराष्ट्र खात्याच्या अखत्यारीमधली मानली पाहिजे. आणि मग असं असताना जयशंकर का गेले नाहीत म्हणून आमच्या माध्यमांमध्ये नुसत्या वावड्या उठवल्या जात होत्या की हे काय, ह्यांचं कार्यक्षेत्र असून त्यांना नेलं नाही, त्यांना वगळलं गेलं, त्यांना बायपास केलेला आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, अशा अनेक वावड्या उठवल्या गेल्या, अनेक वावड्या उठवल्या गेल्या. पण ती जी मीटिंग झाली ती त्याच्यानंतर पंचावन्न मिनिटं मोदी आणि पुतीन यांची गाडीत बसून झालेली चर्चा, तिथून परत आल्यानंतर मोदीजी म्हणाले की तुम्ही टाळ्या कशासाठी वाजवताय, मी तिथे गेलो म्हणून का सुखरूप परत आलो म्हणून. या गोष्टी जर का आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की मोदींच्या जीविताला तिथे हानी असू शकते, धोका असू शकतो, काहीतरी कट रचलेला असू शकतं, ही गृहीत धरलेली शक्यता होती. आणि म्हणून मोदींची अपराम पार काळजी तिकडे घेतली गेली. अगदी असं म्हणतात की पुतीननी सुद्धा त्यांना कव्हर दिलेलं होतं हे संरक्षणाचं, असंही म्हणणारे काही जण आहेत. पण त्या पर अशा परदेशवारीमध्ये मग जयशंकर का गेले नाहीत, हा जो इथला जो दिंडोरा पिटला जातोय ना तो अत्यंत सूचक आहे, लक्षात घ्या. असेच ते सगळे सांगत होते अरे की मोदीजी मणिपूरला का नाही जात, मणिपूरला का नाही जात, असं सारखं विचारणारे लोक होते. ते प्रत्यक्षात मणिपूरला गेले तेव्हा हे थंडे पडलेले होते. त्यावेळी त्यांना मोदीजी मणिपूरमध्ये हवे होते तेव्हा कसली तयारी झाली. याही वेळेला जयशंकर चीनमध्ये गेले नाहीत तर कसली तयारी चीनमध्ये केली गेलेली होती, हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर पण अत्यंत महत्वाचं आहे की आजच्या घडीला जर का काही महत्वाचे निर्णय असतील किंवा खलबत जी होत आहे ती तीन लोकांना निश्चित माहिती आहे शंभर टक्के असं आपण म्हणू शकतो. एक स्वतः मोदीजी, दुसरे अजित डोवाल आणि तिसरे एस जयशंकर. तेव्हा बीजिंग बैठकीच्या दरम्यान जर काही दुर्घटना घडली तर आणि तिघेही जर का त्याच्यामध्ये सापडले तर ती अत्यंत वाईट गोष्ट होईल, तो चांगला संकेत असणार नाही. कारण त्यांच्याकडे जे नॉलेज आहे ते नॉलेज पुढे पास ऑन करणाऱ्या एकही व्यक्ती कदाचित हयात राहणार नाही, ही शक्यता गृहीत धरून दोघे तिकडे गेले आणि तिसऱ्याला इकडे मागे ठेवलेला होता.
पण ते त्याला मागे ठेवलेला होता, ह्याला ट्विस्ट करून तुम्हाला सांगितलं गेलं. म्हणून म्हणते आहे की हे सगळे बोलले असले तरी जोर जयशंकर गप्प आहेत तोपर्यंत आपण वाट बघायची. जयशंकर असतील किंवा मोदी असतील, ह्यांच्यापैकी एक स्टेटमेंट येण्याची गरज आहे. त्यानंतर तुम्हाला पाकव्याप्त काश्मीर, आणि आतापर्यंतचं इंडिकेशन हेच आहे की भारत तिथे सैन्य उतरवेल अशी जर का कोणाची कल्पना असेल तर ती होणार नाही. पाकिस्तान आतून फुटावा, इम्प्लोड व्हावा अशा पद्धतीचं आपलं विशफुल थिंकिंग आहे म्हणा किंवा आपल्याला ते हवंच आहे म्हणा, सगळं असेल आणि तसं होईल सुद्धा कदाचित. पण हे जे काही फुटून निघणारे घटक आहेत त्यांना जोवर मनापासून आपण भारतामध्ये जॉईन व्हावं असं वाटत नसेल तोपर्यंत भारत तिकडे ढुंकून बघणार नाही, ढुंकून बघणार नाही. कारण त्यांचं त्यांना पटलं पाहिजे की मला जगायचं असेल तर मला भारतावरती अवलंबून राहावं लागणार आहे, मी स्वावलंबी नसणार आहे. आणि हे जे काय रॅडिकलायझेशनचं भूत त्यांच्या डोक्यात घुसलेलं आहे त्याची साफसफाई करणारे, कंट्रोल करणारी माणसं जर का तिथे नसतील तर भारत त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही. इम्प्लोड पाकिस्तान स्वतःच्या कर्माने होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही हातभार लावायची सुद्धा गरज नाहीये. We are observing, आम्ही निरीक्षक आहोत, आम्ही बघणार आहोत. त्यांनी मदत मागितली तर त्यांना काय मदत हवी आहे ती त्यांना सांगावी लागेल, त्यानंतर ती द्यायची का नाही हे ठरवता येईल. पण त्यात भारत पडत नाहीये. भारत आता सध्या फक्त एक इशारा देतो आहे की तुमचं तुमचं काय आहे ते तुम्ही सांभाळा, त्याचे सगळे लटांबर जे आहे ते माझ्या हद्दीत नको आहे आणि माझ्या हद्दीत येऊन जर का काही आगळीक कराल तर जबर किंमत, या वेळेला फाईट टू फिनिश म्हणून. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम होऊ द्या. नमस्कार.